फेकूला घालवा, फेकूला फेकूला घालवा, फेकू फेकू.
चला चला चला, एक मिनिट, एक एक मिनिट.
या दुष्काळी भागामध्ये मी इथलाच अल्पभूधारक शेतकरी, याच गावचा.
किशोर.
सहा सहा गाय आहेत माझ्या.
साहेब विचारतात जमीन किती आहे?
माझं नाव हा
साहेब विचारतात जमीन किती आहे?
जमीन तीन एकर आहे माझी.
आणि गाया कोणत्या आहेत?
गाया सहा आहेत. हा हे इथलेच आहे कामोठे.
कुठले काय? जर्सी.
जर्सी का हलसी?
नाही नाही, जर्सीच आपल्या त्या आणि इथं ह्या ह्या पट्ट्यामध्ये पाऊस फारच अत्यंत कमी, आत्ता सुद्धा कमी अल्पसा झालेला आहे. त्याच्यामुळे विहिरीत तर पाणी नाही, टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. तर त्याच्यामुळं आम्हाला बी छावणीची अशी मुदत वाढवून पाहिजे.
आम्ही अ, त्यांनाही विनंती करतोय.
जोपर्यंत
हा
पाऊस
पाऊस व्यवस्थित येत नाही, विहिरीची स्थिती सुधारत नाही, तोपर्यंत चालूच आहे.
हेच अपेक्षा.
ठरवायचं.
साहेब, आपण एक दोन शब्द बोला.
त्या दुष्काळी भागामध्ये मी इथलाच अल्पभूधारक शेतकरी, याच गावचा.
किशोर.
सहा सहा गाय आहेत माझ्या.
साहेब विचारतात जमीन किती आहे?
माझं नाव हा
साहेब विचारतात जमीन किती आहे?
जमीन तीन एकर आहे माझी.
आणि गाया कोणत्या आहेत?
गाया सहा आहेत. हा कुठले हे इथलेच आहे कामोठे.
नाही, नाही,
कुठल्या
जर्सी.
जर्सी का हलसी?
नाही नाही, जर्सीच आपल्या त्या हॉटेल.
बर.
आणि इथं ह्या ह्या पट्ट्यामध्ये पाऊस फारच अत्यंत कमी, आत्ता सुद्धा कमी अल्पसा झालेला आहे. त्याच्यामुळे विहिरीत तर पाणी नाही, टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. तर त्याच्यामुळं आम्हाला बी छावणीची अशी मुदत वाढवून पाहिजे.
आम्ही अं, त्यांनाही विनंती करतोय.
असे जो जोपर्यंत
हा
पाऊस
पाऊस व्यवस्थित येत नाही, विहिरीची स्थिती सुधारत नाही, तोपर्यंत चालूच आहे.
हेच अपेक्षा.
ठरवायचं.
साहेब, आपण एक दोन शब्द बोलावं.
त्याला म्हणा ताबडतोब बोलवलं ते ओमकारचे वडील आले.
अरे क्या बात है यार.
त्यांची
रमेश नवलाखा, भारतीय जैन संघटना, पुणे.
एक मिनिट, तुम्ही हात लावा. या- याच्या आत घ्या. असा घ्या, असा घ्या, असा घ्या.
राहुल सर, राहुल सर इकडे.
गाई आल्या पाहिजे.
हो सर.
हो, नाही याच्या होलसेल
विकी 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 मागे मागे.
ते नाही, जर्सी आहे.
सगळ्या फक्त वाल्हे गावात नाही का?
हे फक्त वाल्हा आणि बारावाड्या, वाल्हे गाव आणि बारावाड्या सगळ्या चारशे सत्तर जनावर होती.
बारा वाड. हम्म.
आता थोडे कमी झालेले आहेत.
पाऊस पाऊस पडल्यामुळे
पाऊस झाल्यानंतर काही दुभत्या गाया होत्या, त्यांना घरी घेऊन गेलेत ते, पण त्यांना कुट्टी सगळ्यांना घेऊन द्यायला आपण परवानगी दिलेली आहे.
आणि इथं जरा चिखल होईल.
त्याला म्हणा ताबडतोब बोलवलं ते ओमकारचे वडील आले.
अरे क्या बात है यार. रमेश नवलाखा, भारतीय जैन संघटना, पुणे.
एक मिनिट, तुम्ही आत थांबा. याच्या आत घ्या. असा घ्या, असा घ्या, असा घ्या. गाई आल्या पाहिजे.
या मागे, या मागे, हे मागे.
हो, नाही, याच्या होलस्टीन फ्रीजन.
विकी, विकी, विकी.
होल्स्टीन आहे, जर्सी आहे.
सगळ्या फक्त वाल्हे गावात नाही का?
हे फक्त वाल्हा आणि बारावाड्या, वाल्हे गाव आणि बारावाड्या सगळ्या चारशे सत्तर जनावर होती.
बारा वाड्या. हम्म.
आता थोडे कमी झालेले आहेत.
पाऊस पाऊस पडला
पाऊस झाल्यानंतर काही दुभत्या गाया होत्या, त्यांना घरी घेऊन गेलेत ते, पण त्यांना कुट्टी सगळ्यांना घेऊन द्यायला आपण परवानगी दिलेली आहे.
आणि इथं जरा चिखल होईल. इतक्या दूर जाणे आता आम्ही जे चार पाच छावण्या चालवतोय तो आपल्याला घाटाच्या खाली म्हणजे दोन भागात ऊस मिळतोय. ज्यांचा जाऊ शकला नाही आता तर आपले एंड आलं सगळ्या छावण्याचा. आमच्या छोट्या पण पाच आहेत, दीडशे दोनशे तीनशे जनावरांचे. तर आपल्या दोन भागामध्ये ऊस मिळतो आणि त्याची कुटी केली जाते.
निव्वळ उसावर.
ऊस आणि मका, ऊस आणि मका.
हां, हॅलो. हा, कुठे आहे सांगते का? अच्छा, तर आम्ही ते छावणीतच आहोत. काय? हां, हो, चालेल.
ए, आपण कशाला इकडे इकडे सांगतोय? ए, अरे विकी सर, अरे इकडे लोक बसले.
हो, लोक बसले.
मागे या ना.
नाही आता पवार सर,
असं कसं करताय?
पवार सर.
ए ए ऐका ना, आपण याच्या ए याच्या मागे जाऊ, याच्या मागे.